चाहिए अध्यक्ष महोदय.
pravin datke जी.
अध्यक्ष महोदय, सरकार ने निवेदन करना चाहिए.
ठीक है, ठीक है.
एक बच्चे की मौत हो गई है.
अध्यक्ष महोदय, नागपुरात जवळपास 66, Point of Information आहे.
हे बघा, आज हे बघा, आज भरपूर बिझनेस बाकी आहे.
अध्यक्ष महोदय, नागपुरात एकच.
सर्वांना देता येणार नाही. आपण नंतर जसा वेळ मिळेल तसा आपण ते घेऊ, पण आता सर्वांना देता येणार नाही. एक शेवटचं म्हणा.
अध्यक्ष महोदय, नागपुरात जवळपास 66 टेरेस बार हे इल्लीगल पद्धतीने सुरू आहेत. 66 टेरेस बार. गोव्याची घटना घडली ती नागपुरात पण घडू शकते. 66 ठिकाणी गच्चीवर इल्लीगल बार सुरू आहेत. त्याची मटानी बातमी दिली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अजितदादा त्या खात्याचे मंत्री आहे, माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत. अशी घटना नागपुरात घडू नये आणि तिथे अल्पवयीन तरुण तरुणींना मद्यपान करण्याची परवानगी मिळते आहे, ही गंभीर बाब आहे. आपण तात्काळ सरकारला आदेश द्यावे, या 66 ठिकाणाची चौकशी करावी आणि तात्काळ कारवाई करावी, अशी आपल्या माध्यमातून मी मंत्र्यांना विनंती करतो आहे.